श्रीराम समर्थ श्रीराम. भाग 19. तुकामाई भेटण्याच्या अगोदर श्री महाराज योगविद्या उत्तम तऱ्हेने शिकले होते, पण तेवढ्यानी त्यांचं समाधान होईना. प्रखर वैराग्य धारण करून योगाभ्यासाने वृत्तिशून्यता प्राप्त झाली तरी जीवाचं समाधान होण्यासाठी प्रेमबोध किंवा भक्तीची जरूर आहे हे तत्व अनेक संत सत्पुरुषांची दर्शनं घेऊन महाराजांना जास्तच पटलं. म्हणून तुकामाईंसारख्या योग आणि भक्ती यांचं अपूर्व मिश्रण असणाऱ्या गुरुच्या शोधामध्ये ते फिरत होते. खऱ्या भक्तीमध्ये किंवा भगवंताच्या शुद्ध प्रेमामध्ये पंथ, संप्रदाय, जात, गोत, स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत, विद्वान, अडाणी इत्यादी मानवप्रणीत भेद आढळत नाहीत. तेथे खरी उदारता असते. म्हणूनच समर्थांच्या परंपरेमधील श्रीरामकृष्णांनी नाथ परंपरेमधील तुकामाईंकडे श्री महाराजांना जायला सांगितलं. तसंच गिरनार पर्वतावर हिंडत असताना महाराजांना एक मोठा देवभक्त भेटला. त्याला साक्षात श्री दत्तात्रेयांचा अनुग्रह असून दत्ताशी त्याचं संभाषण होत असे. त्याने महाराजांना दत्तदर्शन करवून त्यांना दत्ताची उपासना दिली होती. मूळ घरातून चालत आलेली पांडुरंगाची उपासना, गिरनार पर्वतावर मिळालेली दत्तोपासना, स्वतःच्या आवडीची आणि तुकामाईंनी दिलेली रामाची उपासना आणि रामाशी प्रेमाने संलग्न असलेली म्हणून प्रिय असणारी शंकराची उपासना, असा उपासना समन्वय महाराजांच्या ठिकाणी झालेला आहे. येहळेगावला राहणाऱ्या श्री तुकाराम चैतन्यांकडे जायचं असं एकदा ठरल्यानंतर गाव कुठे आहे याची नीट चौकशी करून महाराज ताबडतोब निघाले. त्या काळी सुमारे इसवी सन 1858-59 साली मोगलाईमध्ये आगगाडी नव्हती आणि पायी प्रवास करण्यासाठी चांगले रस्ते पण नव्हते. म्हणून महाराज प्रथम पैठणला गेले. तिथून औरंगाबादवरून जालनाला जात असताना त्यांना एका गावी एक योगी आढळला. हा योगी गावाबाहेर असलेल्या शंकराच्या मंदिरात राहत असून जड वस्तूंना सचेतन करण्याची सिद्धी त्याला प्राप्त झालेली होती. महाराज एक रात्र त्या शिवालयामध्ये वस्तीला राहिले. योग्याचा हा खेळ जेव्हा त्यांच्या दृष्टीस पडला तेव्हा ते त्याला म्हणाले, अरे, एवढे श्रम करून दगडाच्या नंदीला तू चालायला लावलंस हे खरं, पण या चमत्काराने तुझ्या पदरात काय पडलं ते मला सांग. असल्या प्रकाराने तुझं मन शांतता पावणार नाही. हे सगळं सोडून दे आणि नामस्मरण कर. त्या योग्याने तसं करण्याचं कबूल केलं. पुढे बरीच वर्ष गेल्यानंतर तो योगी पुन्हा तसले चमत्कार करू लागला आणि हे जेव्हा महाराजांच्या कानावर आलं तेव्हा महाराजांनी आनंद सागरांना त्यांच्याकडे मुद्दाम पाठवलं, त्याच्याकडे मुद्दाम पाठवलं आणि सिद्धीच्या उपयोगापासून त्याला परावृत्त केलं.
श्री तुकामाईंची आणि महाराजांची भेट कशी झाली ते पाहू. जालन्याहून महाराज नांदेडला गेले आणि तिथे गोदावरीचं स्नान करून ते येहळेगावला पोहोचले. महाराज येण्याच्या अगोदर 3 दिवस तुकामाई सारखं ओरडत होते, अरे चोर येणार, चोर येणार, येणार येणार, सगळं लुटून नेणार, सांभाळा रे सांभाळा. यांच्या या शब्दाचा अर्थ सामान्य माणसांना कसा कळणार? महाराज येहळे गावामध्ये सकाळी 9:10च्या सुमारास आले. तुकामाईंची चौकशी करताना लोक म्हणाले, अरे बाळ, त्यांचं काय सांगावं, कुठेतरी आडरानामध्ये किंवा शेतामध्ये किंवा ओढ्याच्या काठी स्वारी बसली असेल. त्यांच्या अंगावर धडवस्त्र नसतं, शरीर चिखलानी माखलेलं असतं, कधी डोक्याला लहान मुलाप्रमाणे टोपडं असतं तर कधी कधी हातात बांगड्या भरलेल्या दिसतात. चिलीम मात्र नेहमी जवळ असतेच. ते लहान मुलाबरोबर किंवा कुत्र्यांबरोबर खेळत असतील. ते बाहेरून वेड्याप्रमाणे वाटतात आणि फार तुसडेपणाने वागून शिव्याही देतात, पण ती आनंदमूर्ती आहे. त्यांना भय आणि दुःख माहीत नाही. तुकामाईंचं हे वर्णन ऐकून महाराजांच्या डोळ्यांना प्रेमाने पाणी आलं आणि त्यांना शोधून काढण्याचा निश्चय करून महाराज ओढ्याच्या बाजूला गेले. 14-15 वर्षे वयाचा हा मुलगा तुकामाईला शोधायला आलेला पाहून लोकांनाही मोठं कौतुक वाटलं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत महाराजांनी तुकामाईंना शोध शोध शोधलं, परंतु त्यांचा काहीच पत्ता लागेना. म्हणून ते गावात परत आले आणि तुकामाईंच्या घराच्या बाजूला भिंतीला टेकून बसले. त्यांना परत येऊन 15-20 मिनिटं झाली असतील नसतील, इतक्यात इतक्यात तुकामाईंची स्वारी आरडाओरडा करीत घरी परत आली. कमरेला लंगोटी, डोक्याला टोपडं, एका हातात चिलीम, दुसऱ्या हातात उसाचं दांडकं घेतलेलं, अशी ती मूर्ती पाहिल्याबरोबर महाराज उभे राहिले. त्यांच्या वृत्ती इतक्या उचंबळून आल्या की त्यांना पुढे पाऊल टाकवेना. एक लहान मुलगा सकाळपासून तुम्हाला शोधतोय असं तुकामाईंना कोणी सांगितल्याबरोबर कुठे येतो कुठे असं म्हणून ते तसेच बाहेर आले. तेवढ्यात महाराज पुढे आले, हात जोडून उभे राहिलेले दिसले. दोघांची दृष्टादृष्ट होण्याचा अवकाश की तुझा खून करतो असं ओरडून तुकामाईंनी उसाचं दांडकं उगारलं आणि मी पण माझा जीव देतो असं बोलून महाराजांनी त्यांच्या चरणावर साष्टांग नमस्कार घातला. ध्रुवासारखी विरक्त असलेली आणि प्रल्हादासारखं भगवंताचं प्रेम असलेली ती महाराजांची वामन मूर्ती पाहून तुकामाईंना आनंदाने भरतं आलं आणि त्यांनी महाराजांना उचलून पोटाशी धरलं, हात धरून घरी नेलं. श्रीराम समर्थ श्रीराम.